नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिलीला. आणि आज मी हा असा ब्लॉग बनवणार आहे की माझ्या काय प्रश्नाचे उत्तर मला आपल्याकडून सगळ्याकडून मिळते, म्हणून मी हा असा ब्लॉग बनवायला घेतला आहे. म्हणजे मला खूप दिवसापासून वाटते, तीन चार दिवसापासून म्हणजे की विचारावं. तर आमच्याकडे आज सकाळी खाली नंदी बैल आणि त्यांच्यासोबत दोन तीन माणसं वगैरे होते. ते असे प्रश्न वगैरे स्वतःच सगळे आपल्याला आपल्या घरात जसं काय त्यांना माहिती आहे राहिले आहेत किंवा असं सगळं त्यांना माहिती असल्यासारखं ते बोलत होते. बरेचसे बायका आल्या, तर नंदी बैलाला खायला वगैरे दिलं, अजून काय पैसे वगैरे पण दिले. आणि ते मा माझ्या बाबतीत असं झालं की काही खरं बोलले, आम्ही चौघी बहिणी आहे, तर बोलले पाच बहिणी आहेत. त्याच्यात मला हे वाटलं. नंतर बोलतात च हां चौघी. आणि माझ्याकडे बघून बोलले तुम्ही मध्ये आजारी वगैरे होते असं तसं. तर म्हटलं नाही, तुमचं पोट दुखत होतं असं माझ्याकडे बघून बोलले. म्हटलं माझ्या <laughs> कधी पोट नाही दुखत. तर बोलले दुखलं असं नाही तीन चार महिन्याच्या अगोदर वगैरे कधी. तर म्हटलं नाही. तर म्हटलं नंतर बोलले नाही दुखत होतं, ठीक आहे म्हटलं. आणि मला एक विचारायचे आणि माझ्या छोट्या मुलाला एक जण विचारायचा आणि तिकडचंच ऐकून मला सांगायचं. आणि नंतर चहा वगैरे विचार बोलतात, चहा देणार का आम्हाला प तर म्हटलं ठीक आहे आणून देते खाली बनवून. नाही बोलले तुमच्या घरीच आम्हाला बोलवा चहा प्यायला. म्हटलं घरी नाही, मी खाली आणून देते. तर असं काही गोष्टी घडतात म्हणून आपल्याला माहिती असतं, म्हणून मी म्हटलं नाही घरी नाही, खाली आणून देते. तर आपल्याला जबरदस्तीने त्यांचे प्रश्नाचे उत्तर आपल्याला हो हो बोलायला लावतात. तर हे खरं आहे की खोटं माहिती नाही मला. सगळं घरातल्याबद्दल विचारतात, तुमचे मिस्टर काय करतात, ते सगळं काही बरोबर काही खोटं असं बोलत होते. तर मग मला असं वाटलं, मग मी आले निघून, जास्त वेळ काय थांबली नाही. आणि नंदी बैलाला दोन लाडू खायला घातले, त्यांनी खाल्ले. आणि त्याचं काय बिचाराचं हे नाही, पण हे बाकी त्याच्यासोबत असतात माणसं, ते फसवतात. तर एक जणीने बुटं दिले, त्यांनी ते बुटं पण घेत होते. तिथे डस्टबिनमध्ये पण ब बरेच असे चपला, लहान मुलांची बुटं वगैरे ते पण बघत होते. आणि काळे कपड्याबद्दल पण बोलले काळे कपडे घालायचे नाही, अजून तुम्ही सोमवार पकडतात का, सोमवार पकडलाच पाहिजे. म्हटलं मी सोमवार वगैरे काही करत नाही. तर आपल्यावरती असतं ना उपवास करायचा की नाही करायचा. डॉक्टर लोक बोलतात उपवास नाही करायचा, ॲसिडिटी वगैरे ह्यानेच वाढते, खिचडी वगैरे खाल्ल्याने. त्यापेक्षा आपलं रोजचं नॉर्मल जेवण आपण व्हेज खात असेल तर आपला रोजचाच उपवास आहे असं माझं वाट मला वाटतं. तर म्हणून म्हटलं मी उपवास वगैरे काय करत नाही, पण त्यांचं म्हणणं सोमवार हे करायचा चांगला असतो. आणि ब्लॅक कपडे तर हल्ली आवडीने सगळेच घालतात, सगळ्यांना आवडतात, सगळ्यांचा आवडीचा कलर आहे ब्लॅक. तर बोलतात ब्लॅक कपडे घालायचे नाही. तर आता सगळेच घालतात म्हटल्यावरती सगळ्यांचा आवडीचा कलर तर लोकं सगळे घालतातच ना. ह्याच्यामध्ये काय आहे ब्लॅकमध्ये लोकं धागा बांधतात पायात ब्लॅक, हातात, असं बोलतात दृष्ट वगैरे लागत नाही. आणि त्यांचं म्हणणं की ब्लॅक कपडे वगैरे घालायचे नाही. मग असं काय त्याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट मला एक विचारायचं आहे की आमच्या इथे म्हणजे नातेवाईकात काल एका मुलाचं लग्न झालं आहे. तर पहिले लोक काय बोलायचे की तुळशीचं लग्न झाल्याशिवाय कोणा म्हणजे लग्न घरातलं कोणाचंच व्हायचं नाही, नातेवाईकाचं वगैरे कुणीच करत नव्हते. बोलायचे तुळशीचं लग्न झाल्याशिवाय लग्न होत नाहीत. हे कधी व्हायचे? जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अशा लग्न व्हायचे. आता कधीही होत आहेत, कारण पावसाळा, हिवाळा, थंडी, उन्हाळा कधीही व्हायला लागलेत. तर हा एक माझा प्रश्न आहे, कोणाला असं म्हणजे पहिले असं व्हायचं, आता कधीही लग्न करतात, याचं कारण एक मला माहिती नाही. तर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की पहिले असं का करायचे आणि आता असं काय नाही, कधीही लग्न होतात. ह्याचं कारण मला माहिती नाही. कारण पहिले बोलायचे की ना खूप नेम होते लग्नाबाबतीत, सगळ्या बाबतीत. पण आता हल्ली कुठल्याच गोष्टीचं असं म्हणजे नेम राहिले नाहीत, कधीही होत आहे. तर हे आपल्या कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा की पहिले असं बोलायचे तुळशी लग्न झाल्याच्या नंतरच लग्न होतात आणि आता तुळशीचं लग्न उद्या मंगळवार आहे, तर त्यानंतर आपलं कोणी एकादशीला पण लावतं, कोणी नंतर पण लावतं, असं काही नाही. तर मग काल लग्न झालं आहे आमच्या नातेवाईकात, तर मग असं चालतं का?
हल्ली काही म्हणजे कधी होतात कार्यक्रम म्हणा, काही म्हणा, आपल्याला पहिलं कसं म्हणजे नेम पाळायचे खूप लोक, पण आता तसं काय नाही. तर तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, मला हाच प्रश्न होता, म्हटलं चला माझ्या यूट्यूब फॅमिली मला नक्की कमेंट करून सांगणार. माहिती नाही मला खूप म्हणजे कालपासून वाटत होतं विचारा, पण म्हटलं कोणाला विचारावे, तर म्हटलं चला एक आपला छोटासा ब्लॉग बनवून विचारूया. आपली फॅमिली नक्की मला कमेंट करून सांगणार की आता असं काही नाही, कधी आपल्या लग्न होतात किंवा तुळशीचं लग्न झाल्यावरच करायला पाहिजे किंवा नाही झालं त्याच्या आधी केलं तरी तसं काय प्रश्न म्हणजे त्याच्यात काही नाही आहे असं. तर नक्की कमेंट करा मला आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या नातेवाईकांना वगैरे लाईक पण करत जा, जेवढं होईल तेवढं शेअर करा. तर माझ्या प्रश्नाचं उत्तर मला नक्की मिळेल. तर काही चुकलं असेल तर क्षमा मागते आणि चला धन्यवाद आणि गुड नाईट.